नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचा फॉर्म भरत असताना तुमचा email ID चुकला आहे का? आणि जर चुकला असेल तर ते काय करावं? पुढे लॉग इनच होत नाही किंवा ती पुढची प्रोसेसच होत नाहीये, तर त्यासाठी नक्की काय केलं पाहिजे? किंवा प्रोसेस झाली असेल तर व्हेरिफिकेशन येत नाहीये तर नक्की काय करावं? याच्यासाठी जी काही प्रोसेस असते ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कुठल्या Mail ID वरती आपण मेल केलं पाहिजे सपोर्टसाठी महाराष्ट्र पोलिसांना, ते सुद्धा समजून घेणार आहे. त्यांनी जो काही रिप्लाय दिला आणि त्याच्यानुसार जे मुलांनी केलं तर त्यांचे सुद्धा जे काही व्हेरिफिकेशन येत नव्हते ते आलेले आहेत, किंवा Mail ID जो चुकीचा झालेला होता तो त्यांचा करेक्ट Mail ID सुद्धा झालेला आहे. ठीक आहे, म्हणून टेन्शन घ्यायचे कारण नाही, पूर्ण व्हिडिओ बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि जर चॅनलला नवीन असाल तर Mission Maharashtra Police या आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण पोलीस भरतीसाठी प्रत्येक गोष्ट आपण चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, Mail ID जर चुकीचा झाला असेल तर काय करायला पाहिजे? आम्ही email Verification problem म्हणून त्यांना मेल केलेला होता. आता याच्यासाठी कुठला Mail ID वापरला ते आपण पुढे बघूयात. जो मेल केला होता ते थोडंसं समजून घेऊयात. आपण अकॅडमीच्या माध्यमातून हा एक मेल केलेला होता की सर माझा व्हेरिफिकेशन आलं नाही तर काय करावे, म्हणजे आपण मेल व्हेरिफिकेशन आलं नाही तर काय करावं, किंवा आणि email चुकीचा झाला असेल तर काय करावे, पुन्हा नवीन email टाकला तर आपण आपला आधार लिंक आहे असे दाखवते. आता ही प्रोसेस तर तुम्हाला माहिती आहे की जर का आपण चुकीचा email ID टाकलेला असेल आणि Aadhaar card, mobile number, Aadhaar card वगैरे वापरून आपण पुढे लॉग इन करून पुढे गेलो तर मित्रांनो परत जर का आपण लॉग इन करण्याचा प्रयत्न केला तो Mail ID बरोबर वाला टाकून किंवा चुकीचा वाला जरी टाकून तरी आपल्याला पुढचं हा email ID वापरलेला आहे हे आपल्याला शो होतं, म्हणजे जर तुम्ही बरोबर करण्याचा प्रयत्न केला तर ठीक आहे. ऑलरेडी आधार कार्ड नंबर तुम्ही वापरलेला आहे हे सुद्धा येतं, आणि आधार कार्ड हा जर वापरलेला असेल तर पुन्हा लॉग इन होत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हा प्रॉब्लेम संपूर्ण महाराष्ट्रात आता सुरू आहे. मग याच्यासाठी उपाय काय मित्रांनो, तर आपण त्यांना विचारलेलं होतं की यावरती उपाय काय आहे हे कृपया कळवावे, कारण खूप वर्षांची मेहनत मुलांची वाया जाते, समजताय. मग त्याच्यासाठी त्यांनी रिप्लाय दिलेला होता. त्याचा जो रिप्लाय आलेला आहे महाराष्ट्र पोलिसांकडून तो नक्की काय ते बघा. त्याच्यापूर्वी आपण जो Mail ID वापरला तो कुठला आहे ते आपण बघूयात, नंतर मग याच्यावरती उपाय काय ते बघू. बघा, आपण हा Mail ID वापरलेला होता mahapolicerecruitment.support@mahait.org. Okay, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. हा Mail ID वापरलेला आहे, ह्यांना मेल करायचा, ह्या Mail ID वरती मेल करायचा तुम्हाला mahapolicerecruitment.support@mahait.org. Okay, आणि जर का काही अडचण येत असेल तुम्हाला तर इथे त्यांचा हेल्पलाईन नंबर सुद्धा आहे बघा, म्हणजे मेलमध्ये त्यांचा हेल्पलाईन नंबर सुद्धा मिळाला आपल्याला. त्यांनी हेल्पलाईन नंबर दिलाय, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून माहिती सुद्धा घेऊ शकता. नंबर काय आहे 02261316418. ओके, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना माहिती सुद्धा घेऊ शकता जर का काही प्रॉब्लेम येत असेल तर. शक्यतो ही प्रोसेस करा, प्रॉब्लेम येणार नाही, प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. बघा, त्यांनी त्याच्यावरती रिप्लाय काय केलं होतं, डिअर ॲप्लिकंट, Kindly check and confirm that you have registered with correct email ID. If registered with incorrect email ID, then provide that incorrect and correct email ID, registered mobile number and Aadhaar card and PAN card scan copy to update email ID. Okay, आता याला थोडंसं मराठीत आपण समजून घेऊयात की त्यांनी असं सांगितलेलं आहे की जर तुम्ही इनकरेक्ट म्हणजे चुकीचा email ID वापरलेला असेल तर तुम्ही काय करा, जो चुकीचा email ID वापरलाय, पहिली गोष्ट बघा, एक एक दोन दोन तीन तीन गोष्टी ज्या काय आहेत त्या आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. पहिली गोष्ट काय, जो चुकीचा तुम्ही Mail ID वापरलाय ते पण सांगा कुठला वापरलाय तो, आणि बरोबर तुमचा Mail ID कुठला आहे तो सुद्धा यांना मेलवरती पाठवायचा आहे. तिसरी गोष्ट बघा, तुम्ही काय केलं, पहिला चुकीचा कुठला Mail ID वापरला तो पाठवायचा आहे. दुसरी गोष्ट बरोबर तुमचा Mail ID कोणता आहे तो पाठवायचा आहे. तिसरी गोष्ट तुमचा मोबाईल नंबर कोणता आहे वापरलेला रजिस्टर्ड तो तुम्हाला सांगायचा आहे. आणि चौथी पाचवी गोष्ट काय बघा, चौथी गोष्ट आधार कार्डची एक कॉपी स्कॅन करून कॉपी पाठवायची त्यांना, आणि पाचवी गोष्ट पॅन कार्ड पाठवायचं आहे. म्हणजे पाच गोष्टी तुम्हाला त्यांना मेल करायच्या आहेत. पुन्हा एकदा सांगतो, पहिल्यांदा जो काही चुकीचा Mail ID तुमचा झालेला आहे तो कुठला चुकला Mail ID तो जसाच्या तसा, ओके. तुमचा बरोबर Mail ID कोणता आहे तो. तिसरी गोष्ट तुमचा मोबाईल नंबर म्हणजे त्या प्रोसेसमध्ये तुम्ही रजिस्टर्ड केलेला मोबाईल नंबर. चौथी गोष्ट तुमचा आधार कार्ड आणि पाचवी गोष्ट PAN card. Aadhaar card PAN कार्डचा फोटो काढून म्हणजे स्कॅन करून थोडक्यात त्यांना मेल करायचा आहे, म्हणजे अटॅच करायचं ते मेलला. ओके, या पाच गोष्टी आपण केल्या की आपल्याला त्यांच्याकडून एक रिप्लाय येतं आणि तुम्ही ते 24 तासामध्ये होऊन जातं आणि पुन्हा परत तुम्ही लॉग इन करू शकता तुमच्या बरोबर Mail ID नुसार. ते तिथून प्रोसेस करणार, त्याच्यामुळे आपल्याकडे इकडे लॉग इन होणार 100%. ठीक आहे, असे एक दोन विद्यार्थ्यांचे झालेले आहेत. ओके, तर तुम्ही याचा नक्की फायदा घेऊ शकता आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके, व्हेरिफिकेशनचा सुद्धा सेम प्रोसेस अशीच करायची आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट, लेखी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही आपलं ऍप्लिकेशन सुद्धा नक्की बघा, डाउनलोड करा. आणि महत्वाचं म्हणजे जिल्हा निवड करण्यासाठी जी काही प्रोसेस आहे तर जिल्हा निवड कसं करावं याच्यावरती पूर्ण PDF, जवळजवळ 8 पानांची PDF तुम्हाला दिलेली आहे याच्यामध्ये, आणि ती फ्री ऑफ कॉस्ट मध्ये आहे. तुम्ही आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड केलं स्वराज्य करिअर अकॅडमी नावाचं, त्याची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. डाउनलोड केल्यानंतर डॉक्युमेंट्समध्ये फ्रीमध्ये तुम्हाला तिथं ती PDF दिसेल, जिल्हा निवड कशी करायची. 8 पानांची PDF आहे, पूर्ण डिटेलमध्ये ते वाचा, समजून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्ही जिल्हा निवड सुद्धा करू शकता. ठीक आहे, नक्की डाउनलोड करा आणि जिल्हा निवड करण्याचा हा फायदा तुम्ही घेऊ शकता. आत्ताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि जर का कोणाचा प्रॉब्लेम असेल तर त्याला शेअर सुद्धा जरूर करा. ठीक आहे, धन्यवाद.